ये रे.
हो हो.
लावलेले झाड. तर इथं प्रयोग करताना आपण असं केलं की पारंपरिक आपण शेतकऱ्यांची इथे जी पद्धत आहे, इथं दोन झाडांमध्ये अंतर ठेवायची पद्धत जास्त आहे, तर साधारणतः तीन बाय साडेतीन बाय दोन फुटाचं अंतर आहे. हे सगळं नाही, हे
हे स- हे
नव्वद बाय किती ठेवलं तुम्ही?
एक साडेतीन बाय आपण दोन ह्याच्यात
नव्वद बाय
दोन फूट.
आपण
ही ही जी उभी आहे साडेतीन बाय सव्वा इंच, पंधरा सेंटीमीटर.
एकशे पाच बाय साठ, एकशे पाच बाय साठ सेंटीमीटर.
तर आपण याच्यामध्ये आपण दोन प्रयोग केले की जे शेतकरी आपण पारंपरिक जी लागवड करतो तर इथं साडेतीन बाय दोन फूट असं अंतर ठेवलंय आणि हे जे अंतर आपण सघन लागवड केली आहे ते आहे साडेतीन बाय अर्धा फूट. पण आपण जेव्हा आपण झाडांची संख्या जेव्हा आपण टेप लावून वगैरे मोजली, कारण बरेच झाडं इथं जर्मिनेशनचे वगैरे इश्यू झाले असतील पावसामुळे, तर आपण जर जेव्हा सरासरी चार ते पाच ठिकाणी जेव्हा काउंट केलं तर हे साडेतीन बाय दहा इंचावर ही लागवड, बरोबर आहे, दहा इंचावर लागवड लागली. साडेतीन बाय पाच ही बसली नाही, साडेतीन बाय दहा इंचाची लागवड बऱ्यापैकी आलेली आहे. तर हे करत असताना आपण जसं सरांनी आपल्याला सांगितलं की झाडांची संख्या वाढवून उत्पन्न ऑटोमॅटिक वाढणार नाही, त्यासाठी दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. सघन लागवड करण्यासाठी सुटेबल आहे का ते हायब्रिड, म्हणजे ते ज वाण जवळजवळ लावल्यास चालेल का? तर हे जे आपण वाण बघतो हे आर्मीचा, आपल्याला दिसत असेल हे झाड उभट वाढलेलं दिसतं, त्याला कुठे गळफांद्या नाही आहेत, गळफांद्या अगदी कमी आहेत, डायरेक्ट ह्याच्या फळफांद्यांची संख्या जास्त आणि फळफांद्या पण अगदी जवळजवळ लागलेल्या आहेत.
गळफांद्या कमी आहे, हे डायरेक्ट याच्यावर आहे.
हे सगळ्यात महत्त्वाचं याचं वैशिष्ट्य. दुसरं याचं अजून एक महत्त्वाचं वैशिष्ट्य की याचं बोंडाचं सरासरी जर आपण वजन काढलं तर सव्वा पाच ते साडेपाच ग्रामच्या वर येतं वजन. अजून यातला तिसरा जो सघन लागवडीमधला महत्त्वाचा टप्पा आहे की आपल्याला झाडाची उंची कंट्रोलमध्ये ठेवायला पाहिजे. झाड जर जास्त वाढलं तर पातेगळ वगैरे जास्त होऊ शकते, कारण सघन लागवड आपण करतो. तर यामध्ये एक महत्त्वाचा आपण जो बदल केला पारंपरिक पद्धतीपेक्षा, तीन वेळा आपण चमत्कारचा ह्याच्यावर स्प्रे घेतला. पंचेचाळीस दिवसाला एका लिटरला एक मिली प्रमाणे, पासष्टाव्या दिवशी साधारणतः दीड मिली एका लिटर प्रमाणे आणि पंच्याऐंशीव्या दिवशी असे आपण तीन स्प्रे घेतले. जिथं आपल्याला वाटतं की त्याच्यानंतरही वाढ त्याची कंट्रोलमध्ये राहत नाही तर आपण साधारणतः नव्वद दिवसानंतर त्याचा शेंडा खुडलाय. कारण बऱ्याच शेतकऱ्यांना आपल्याला उंच कापूस बघायची आवड असते, पण तसं न करता सुद्धा आपण जर इथं आता उत्पन्नाचं जर अनुमान काढलं, आपण काय म्हटलं साडेतीन बाय दहा इंचावर याची जी लागवड आहे, तर अपेक्षित याचं उत्पन्न उत्पन्न जर आपण काढलं तर आता सरासरी एका झाडावर सोळा बोंड आहे. त्याला आपण रँडमली काउंट करू शकतो, काही ठिकाणी वीसही सापडतील, काही ठिकाणी बाराही सापडतील, पण जेव्हा आपण दहा झाडांचे असे तीन ठिकाणी काउंट केला तर सरासरी सोळा बोंड एका झाडावर दिसतात या लागवडीमध्ये. आणि पलीकडे जे पारंपरिक लागवड आहे तिथं सव्वीस बोंड आहे, म्हणजे तिथं बोंडांची संख्या जास्त आहे, पण उत्पन्नात फरक कुठं पडणार आहे? सघन लागवड केल्यामुळे आपण जर एका झाडाला साधारणतः अठ्ठ्याऐंशी ग्राम जरी कापूस लागला तर आत्ता, आणि त्यात आपण जसं सरांनी सांगितलं की कागदावर कॅल्क्युलेशन वेगळं असतं, प्रत्यक्षात घट येऊ शकते, तर या सगळ्या कॅल्क्युलेशनमध्ये आपण वीस टक्क्याची अजून घट पकडली, तर ही घट पकडली असता अकरा क्विंटलचा कापूस सध्या इथं तयार आहे.
तयार आहे.
हेच जर आपण पारंपरिक पद्धतीमध्ये याच्यापेक्षा बोंडांची संख्या जरी दहानी जास्त असली तरी तिथं सरासरी ॲव्हरेज सात क्विंटलपर्यंत येऊ शकतं. म्हणजे आपण ह्या पद्धतीमध्ये जर बघितलं तर आपण योग्य वाणाची निवड केली, योग्य तीन टप्प्यामध्ये आपण चमत्कार किंवा वाढ नियंत्रकाची फवारणी केली आणि योग्य वेळी शेंडा खुडणी जर केली तरी आपल्याला ह्या लागवडीमध्ये ह्या उंचीमध्ये आपल्याला साधारणतः एका एकरमध्ये चार क्विंटलचा फरक आपल्याला व्हेरिएशन आपल्याला दिसतं.
फरक वेगळा.
तर हे या हायब्रिडचं वैशिष्ट्य, हे आर्मिताई वाण आपण बघितलं. आणि यात अजून एक महत्त्वाचं वैशिष्ट्य की आपण रस शोषक किडीला सुद्धा हे बऱ्यापैकी प्रतिकारक आहे.
प्रतिकार.
म्हणजे फवारणी फवारणी कमी करावं लागते.
नंतरच्या टप्प्यात येणारे जे आहेत पांढरी माशी किंवा कमी करावं लागतं. म्हणजे
त्यात
याच्यात अजून तिथे एक दोन वेचे होतील, म्हणजे हा साधारणतः दहा क्विंटलपर्यंत, एकरी दहा क्विंटलपर्यंत जाईल.
आणि त्याचा
सर त्याचं सर त्याचं कॅल्क्युलेशन पण केलं आहे आपण तिथे.
त्याचा थोडा कमी आहे, तो दोन दो तिकडे
किती केलं आपण
हां
ठीक आहे.
हां
हे
हे घ्या,
विजेताचं सर.
विजेता
हां,
हे पाहिजे का याला?
बोलायचं असेल
नाही, काही गरज नाही.
गरज आहे का त्याची?
नाही, तुम्हाला कोणाला बोलायचं असेल तर
गरज नाही ना मग.
हां, ठीक आहे.
द्या.
वेचे झालेले आहे. हा, तर दोन वेचे झालेले आहे. याच्यातनं दोन वेच्यातनं दोन पॉईंट पंधरा क्विंटल कापूस निघालेला आहे. कॅल्क्युलेशन प्रमाणे जर काढलं तर चार पॉईंट तीस क्विंटल प्रति एकर झालेला आहे. आता ह्याच्यात आणि त्याच्यात मुख्य विषय कसा आहे की तिकडच्या ह्याच्यात आपल्याला चार पॉईंट आठ ग्रॅम बोल साईज मिळाला. त्याचं कारण त्याच्यात नऊ सरक्या होत्या.
हम्म.
हां, ह्याच्यामध्ये तीन पॉईंट चार ग्रॅम मिळालं बॉल साईज, ह्याच्यात सात सरक्या. दुसरी या दोघांमधला एक मुख्य फरक जो जो आहे तो आहे की एका किलोमध्ये त्याच्यात दहा हजार सरक्या बसतात बियाण्याच्या, आणि ह्याच्यात नऊ हजार सातशे शेहेचाळीस सरक्या बसतात एका किलोमध्ये एका किलोमध्ये
तोंडाजवळ घ्या ना.
याचं कारण असं की हा आता याच्यामध्ये शेवटी कसं आहे की हा जो कापूस येतो हा
काटा कुठं वेट घ्या आता, आता गरजेचं नाही, आता ठेवा
याची जी आपण नॉर्मली काय होते की साधारणतः जे लिंटचं प्रमाण आहे, म्हणजे कापसाच्या धाग्यात याचं जे प्रमाण आहे त्याला आपण रुईचं, हे तेहतीस ते चौतीस टक्के आतापर्यंत आलेलं आहे.
रुईचं.
याच्यामध्ये अडोतीस ते एकोणचाळीस टक्के प्रमाण आहे, म्हणून यांचं बी कमी आहे विजिताचं.
दाखवा.
त्याच्यामध्ये साधारणतः पस्तीस ते छत्तीस आहे. म्हणजे याचा अर्थ की आता आपल्याला, कारण शेवटी कसं आहे की कापूस जो आहे आपल्याकडे अजूनही वजनाने घेतो, पण ह्या क्वालिटीमध्ये जर तुम्ही घेतलं तर निश्चितच याला आणखीन भाव मिळू शकतो. कारण याच्यामध्ये बाकीची याची लांबी, रुंदी, याची हे हे सगळं क्वालिटीवर अवलंबून आहे. आणि कापूस हा पुढे क्वालिटीवरच विकला जाणार आहे, नुसत्या वजनावर नाही.
म्हणजे तांत्रिक खरेदी होईल.
त्याचं वजन सर साडेपाच सहा ग्रॅम पर्यंत येतं. आपण जर चेक केला एक करून ठेवा ठेवा हे पाच
हा, आता चेक केलं तरी
सर कॅमेरा.
ग्रॅम चालेल. दुसरं घ्या आता, दुसरं बोन ठेवा. आपण आपल्याला पाच ग्रॅमपेक्षा जास्त दिसतं. आपण सरासरी नंतर दहा बोंडाचे वजन घेऊ, पाच ग्रॅमपेक्षा वजन चांगलं दिसेल. इथं आपण कॅल्क्युलेशन केलं साडेतीन बाय अर्धा फुटावर आपण लावलं होतं, पण आता जे आपण प्रत्यक्षात बघितलं तर साधारणतः साडेतीन बाय पॉईंट आठ म्हणजे पंचवीस सेंटीमीटर वरची लागवड झालेली आहे आणि जी पारंपरिक आहे ती बरोबर साडेतीन बाय दोन फुटावर आहे.
पॉईंट आहे,
या हिशोबाने जर आपण एकरी झाडांची संख्येचा अंदाज काढला तर साधारणतः पंधरा हजार सातशे पंच्याहत्तर म्हणजे साडेपंधरा हजारपेक्षा जास्त झाडांची संख्या आपल्याला या प्लॉटमध्ये दिसते आणि पलीकडच्या प्लॉटमध्ये पारंपरिकमध्ये सहा हजार दोनशे बावीस आहे. आपण जेव्हा सरासरी बोंडांची संख्या काढली, एका झाडावर आपण बघितलं की एकोणीसच बोंड आहेत. आपण त्या प्लॉट ह्या प्लॉटमध्ये जर बघितलं तर एका झाडाला एकोणीस बोंड आहेत आणि पाच ग्रॅमनं जरी आपण त्याचं वजन पकडलं तर एका झाडावर साधारणतः पंच्याण्णव ग्रॅम कापूस आता सध्या आहे. याच पद्धतीनं आपण जर पारंपरिक लागवड बघितली साडेतीन बाय दोन फुटावर तर बोंडांची संख्या आपल्याला जास्त दिसेल, साधारणतः चौतीस बोंडांची संख्या. पण पाच ग्रॅमच्या हिशोबाने आपण जर वजन करून बघितलं तर एकशे सत्तर ग्रॅम एका झाडाला कापूस आहे. जरी आपल्याला पारंपरिक पद्धतीमध्ये एका झाडाला कापसाचा वजन जास्त दिसत असेल तरी उत्पन्नात पुढे काय फरक पडतो, तर प्रति एकर आपल्याला झाडांच्या संख्येवरून जर आपण उत्पन्न काढलं तर साधारणतः साडे चौदा क्विंटल, चौदा क्विंटल पंच्याहत्तर म्हणजे पावणे पंधरा क्विंटलपर्यंत त्याचं उत्पन्न येतं. पारंपरिकमध्ये ते फक्त साडे दहा क्विंटलपर्यंत येतं. आता यात आपण नैसर्गिक घट पण पकडायला पाहिजे, कारण हे आपण कॅल्क्युलेशन करतोय, ह्यामध्ये अजून आपण वीस टक्क्याची घट पकडू. काही ठिकाणी झाडांची संख्या कमी असेल, कमी जास्त बोंडांची जरी संख्या असेल, नैसर्गिक घट आपण वीस टक्क्याने जरी कमी केली तर साधारणतः या ती सग सघन लागवडीमध्ये आपल्याला बारा क्विंटलपर्यंत उत्पन्न दिसतंय आणि पारंपरिकमध्ये ते फक्त साडेआठच्या जवळपास आलेलंच आहे,
म्हणजे ऑलरेडी यांचं आलेलंच आहे. आता यांच्या दोन वेच्यामध्ये चार क्विंटलच्या वर गेलेलं आहे, म्हणजे आठ आलेलं आहे आणि अजून दोन क्विंटल म्हणजे दहा अकरा बरोबर येऊ शकते असं त्यांचं.
गेलेलं आहे, दहा करण्यात येऊ शकतं, हे प्रत्यक्षात दिसतंय. पण आता आपण जर साधारणतः आता फक्त पैशांमध्ये आपल्याला काय फरक होऊ शकतो हे समजण्यासाठी आपण एक अंदाजे बावीस हजार पाचशे दोन्हीला खर्च सारखा आहे, कारण खर्चामध्ये किंवा मेहनतीमध्ये मशागतीमध्ये आपण विशेष काही फरक केला नाही. फरक कुठं केला, आपण इथं पाकिटांची संख्या वाढली, इथं दोन पाकिटे एक्स्ट्रा लागतील प्रति एकरमध्ये, बरोबर आहे ना.
हम्म बियाणं
आपण झाडांची संख्या वाढवतो, दोन पाकिटे जास्त लागतील, तर सहाशे ऐंशी रुपयाने जरी आपण पाकिटांची संख्या जर आपण पकडली तर जवळपास साडेसतराशे रुपये पाकिटांचा खर्च वाढेल. आणि आपण इथं चमत्कारचे तीन स्प्रे केले, साधारणतः तीन स्प्रेला आपण समजू साडेसातशे मिली जरी चमत्कार लागलं तर साडेसातशे रुपयाचा चमत्कारचा खर्च झाला. अशा पद्धतीने एकूण हा मशागतीचा खर्च आणि चमत्कार आणि जास्तीच्या बियाणाच्या पाकिटांचा खर्च हा असा जर खर्च एकत्रित केला तर एक अडीच हजार रुपये साधारणतः खर्च आपल्याला इथं जास्त करावा लागला पारंपरिक शेतीपेक्षा. किती खर्च केला आपण जास्त? अडीच हजार फक्त आपण.
करेक्ट करेक्ट करेक्ट.
हम्म
आपण चमत्कार वापरलं नाही इथे.
हम्म
तरी
आपण इथे झाडं खुडले.
हा ते
झाडं पण खोडले
नाही सर, एक चमत्कार आपण मारलं नाही.
तुम्ही दुसरं गोष्ट
नाही नाही, इथे नाही मारलं, इथे नाही
चमत्कार
आपण जरी चमत्कारचे तीन स्प्रे जरी पकडले आणि हा जरी खर्च पकडला
मारलं. डिटॉपिंग केलं. हा
एक
प्लस
डिटॉपिंग केलं.
त्यांनी सांगितलं की जर तुम्ही ला मारलं
करून टाक,
हो.
तरी इतका खर्च.
तीन वेळा जरी स्प्रे केला तरी त्याचा खर्च एवढाच आहे साडेसातशे रुपयाचा. तर एकूण आपण जर आता सध्याच्या बाजारभावाप्रमाणे सात हजार रुपये प्रमाणे जर कापसाचा तो उत्पन्न बघितलं तर ब्याऐंशी हजार हा त्याचा आपल्याला पैशामध्ये फायदा मिळू शकतो आणि त्यातला एकूण हा सगळा खर्च जरी वजा केला तर निव्वळ नफा आपल्याला सत्तावन्न हजार किंवा अठ्ठावन्न हजार रुपयेपर्यंत मिळू शकतो. हेच पारंपरिक पिक पद्धतीमध्ये आपण हा ॲडिशनल खर्च नाही केला, पाकिट आपण दोनच वापरले, चमत्कारचा वगैरे स्प्रेही नाही केला तर आप तरी आपल्याला निव्वळ नफा हा फक्त साठ हजारचा मिळतो. म्हणजे सरळ सरळ आपण जर उत्पन्नात वाढ बघितली तर एकोणतीस तीस टक्क्याची वाढ आपल्याला सरा कापसाच्या उत्पन्नामध्ये फक्त ह्या लागवडीच्या पद्धतीमध्ये आणि त्याच्या मॅनेजमेंटमध्ये आपण फरक केल्यामुळे मिळाला. आणि पैशाच्या स्वरूपात बघितलं तर साधारणतः एकवीस हजार प्रति एकर आपल्याला जास्तीचा निव्वळ नफा मिळू शकतो या मॅनेजमेंटच्या फरकामुळे.
झाडांची उंची वाढली होती, काही झाडं अगदी खुजे होते. चमत्कार मारलं असतं तर सगळ्या झाडांच्या उंच्या थांबल्या असत्या, वाढ थांबली असती. म्हणून इथे काय केलं आम्ही, डी टॉपिंग केलं आणि दोनदा डी डी टॉपिंग केलं. पहिल्यांदा जे उंच वाढले त्या त्याचं डी टॉपिंग केलं आणि मग जे खुजे झाड होते त्यांना परत वाढू दिलं, परत त्याचं डी टॉपिंग केलं. थोडासा खर्च वाढला, पण माझ्या मते चमत्कारपेक्षा ते जास्त ॲक्युरेट आहे. चमत्कार किंवा लिहोसिन मारलं की ते ब्रेक लागल्यासारखे सगळे झाडं थांबून थांबून जातात. थोडासा खर्च वाढतो पण
त्याच्यात जे कॉन्सन्ट्रेशन जर व्यवस्थित वापरलं नाही तर प्रॉब्लेम्स येतात.
हां हां.
लिहोसिनपेक्षा कधी चमत्कार शिफारस चांगली आहे, कारण लिहोसिन ते अगदीच जास्तच थांबवतं.
चमत्कार चांगले हिशेब करा.
चमत्कार वाढ खुंटवत नाही, तर त्याची तात्पुरती वाढ थांबवून त्याला पाती सेटिंग होणे किंवा त्याचं बोंडात रूपांतर होण्याची प्रक्रिया प्रत्येक टप्प्यात करते.
आता आपण असं करू, आता तिथे हे करावं लागतात फोटोग्राफ.
दामले साहेबाला पाठवून द्यायचा.
ऑलरेडी इथे आपण हे घेतो. आता पुढच्या वर्षी दहा हजार.
मार्कर कुठे आहे? मार्कर.